हे तोडशील चेन.
इकडे सभागृह आहे.
मिट्टू.
मिट्टू. असं हे उजरात घे. असं असं.
आईच्या गावात खतरनाक आहे. अरे चावाई बिवायचा भीती वाटते. चावू नको कानाला आईला.
नाही चावत.
नाही ना.
तो असं हे करत राहतो.
खाजवायला बघतो.
मिठू मिठू.
तिकडं दाखव ना इकडं दाखव.
मिठू. तो बघ, तो बघ. समोर समोर जवळ जा, बघ कसं व्यवस्थित बघतो मोबाईलला. आता त्याचा फोटो दाखव तुला.
उलट दाखव म्हणे.
मिठू.
मिठू.
इतो. कायसा बोलतोय तू?
ह्याचं भारी आहे आणि म्हणे घेतेस तू?
छे, नको.
म्हणे कॅमेरा आण ना माझा.
अगं एक हा इकडं आहे, हा पण तसाच आहे साला.
हा.
मांजरू.
म्हणे कॅमेरा आण ना.
हे दोन घे.
नाही ते नाही, ते बाहेर नाही पडत.
नाही.
हा शिकाऊ आहे. हे जो भारी आहे एकदम. काय रे नाव तुझं? ये. बघतो रे मस्त दादा कॅमेऱ्यात. थांब, याला असंच घेऊन बसतो.
चांगला बघताय बघ.
कसा आहेस? ए कसा आहेस? ये हातावर ये. ये.
इतो.
ये.
जा हातावर जा.
ये.
जा जा हातावर जा.
तो तुझ्यावरच आहे तो.
जा.
हो का चंदूदाचा पोपट. हो रे चपन दिसतंय काय यात?
हम्म.
<laughs> आईच्या गावात. थांबा फोटो काढतो. भारी आहे रे. काय आहे नाव त्याचं?
मिठूच बोलतात त्याला.
मिठू. हात लावू त्याला?
हम्म.
चावणार नाही ना मला?
कुणाला पुलावाने जाऊन आला? मग कुठं दिसलाच नाही.
मिठू, हा बघ इकडे बघ, हा बघ तू दिसतोस. दादा इकडे बघ.
संध्याकाळी गाण्याचा मुलगा आला ना की काढायचा.
हम्म हम्म त्याच्याशी पण खेळतो.
हम्म. एकदा खांद्यावर बसवलेली, ती चुकून हे केला आणि वळल्याबरोबर चावला.
हा. <laughs> रडायला लागला.
वाव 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 करीत धावत गेला, रडला नाही.
नाही ना. मिठू. ओय.
तिकडे बघ मिठो, तो बघ मिठो, तिकडे बघ,
ए इकडे बघ, फोटो काढतोय तुझा. तू घाबरला असं नवीन ना.
बघ तो बघ.
पोपट मॅन.
दूर आहे.
ए ये इकडे. ए मिठू ये इकडे.
मिठो. बघ बघ.
या.
मिठो बघ.
दिसतच नाही तर.
तिकडं बघ. तो मोठ्या मोबाईल मध्ये मस्त बघत असतो.
त्याला लांबचं दिसत.
माई पाहिजे, माई मस्त काढते त्याचं.
हा ना.
खाटावर बसवून.
इथे इथे आहे ना उजेडात.
आता बघ, बघतो कसं तो.
दूर येत आहे.
इथे इथं मस्त दिसत. मिठू ए हा बघ, ए ए हा बघ.
हे बघ, बघ. ते बघ. बघ. मिठो.
बोल.
मिठो. तिला वहिनीतलं वहिनीतलं घ्यायला सांग.
आयचं तो बघ कसा माझ्यावर रागावतो तो बघ. ये.
मिठो.
तो माझ्यावर रागावलाय रे, डोळे मोठे करतोय तो. चावणार नाही ना? रागावलाय ना?
नको बोलतोय.
नको बोलतोय ना? ए ये माझ्याशी ये.
निकिता घे याला.
ये ये.
तिला जाम चावून उठतो.
हा.
ते पटतच नाही ते यांचं दोघांचं.
तो डोळे बघ कसा करतो, एकदम रागावलाय तो.
जा.
नको चल.
मिठो. याला केस पण नव्हती, एकदम सोडा होता.
हा. हा बघा आमच्या इथला चंदुदाचा पोपट आहे. त्याचं नाव काय?
मिठो.
मिठू. मिठू नाव आहे त्याचं. आणि लहान होता तेव्हा त्यांना भेटला होता आणि मग त्यांनी पाळलं ना त्याला. तर आता तो कुठं जात नाही ना दादा?
नाही.
इथं सोडल्यावरती असतो इथेच घरी. हे बघा माझ्यावरती राग आहे त्याचा. चावणार नाही ना?
नाही, असं करतो पण नाही चावत.
नाही नाही, चावत नाही, चावत नाही. पण तो जास्त हे केल्यानंतर घुसायचा हातात सारखं सारखं. चल येऊ.
हाक मारतोय बघ.
बाय बाय मिठू, बाय.
मिठू
चल.
बाय कर.